नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका ताईच्या कमेंटवरती 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते सांगणार आहे. तर इथे बघा, मी मापे घेतलेली आहेत. पूर्ण उंची आहे 13 इंच, छाती आहे 34 इंच, कमर आहे 30 इंच, पुढचा गळा आहे 5.5 इंच, पाठीमागचा गळा आहे 9 इंच आणि कटोरी पॉईंट तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती मोजून घ्यायचा आहे. तर इथे पूर्ण उंचीमध्ये मी 1 इंच प्लस केलेला आहे. पूर्ण उंची 13 इंच आहे आणि त्याच्यात 1 इंच प्लस करून 14 इंचावरती पेपर कट करून घेतला आणि रुंदीला छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेऊन 10.5 इंचावरती या पद्धतीने मी पेपर कट करून घेतलेला आहे रुंदीला. तर इथे पाठीमागचा गळा 9 इंच आहे, त्याच्यामुळे शोल्डर मी 5 इंच घेतलेला आहे आणि मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच. शोल्डर आणि मुंड्याचं माप आहे ते पाठीमागच्या गळ्यावरती डिपेंड असतं मैत्रिणींनो. जेवढा पाठीमागचा गळा डीप असतो, मोठा असतो, तेवढं शोल्डरचं माप आहे ते कमी येत असतं आणि मुंड्याचं पण माप कमी येत असतं. तर इथे पूर्ण उंची होती आपली 13 इंच आणि त्याच्यात 1 इंच प्लस करून 14 इंचावरती आपण पेपर फोल्ड केलेला आहे. आणि ते रुंदी घेतलेली होती आपण बघू शकता, छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन येतं, असं 10.5 इंचावरती पेपर कट करून घेतलेला आहे. आणि अशी शिलाई मार्जिनची रेषा मी आखून घेतली आणि फ्रंट आणि बॅक पार्ट आपला सोबतच कटिंग करून होणार आहे. तर इथे बघू शकता अर्धा इंचावरती या पद्धतीने मी मुंड्याचे इथे एक मार्किंग करून घेतलं आणि अशी क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे. आणि इथलं मुंड्यातलं माप आहे ते मी 1.25 इंचावरती टाकलेलं आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो 1.25 इंच टाकायचं का 1.5 इंच टाकायचं. तर पाठीमागचा गळा छोटा असेल तर 1.5 इंच टाकायचं आणि पाठीमागचा गळा मोठा असेल तर 1.25 इंच टाकायचं, म्हणजे कमी टाकायचं असतं. तर इथे बघा तिरक्या रेषेचा मध्य केला आणि तो 1.25 इंचाचा पॉईंट आणि फिटिंगच्या इथला पॉईंट जोडत या पद्धतीने मी थोडासा पाव इंच आकार आहे तो खाली घेतलेला आहे फिटिंगच्या इथे आणि मुंड्याचा शेप आहे तो देऊन घेतला. आणि पाठीमागच्या मुंड्यापासून अर्धा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि त्याच्या पुढे पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो या पद्धतीने आतल्या रेषेवरती देऊन घेतलेला आहे, बघू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट पद्धत आहे मुंड्याचा शेप देण्याची मैत्रिणींनो, त्याच्यामुळे कुठेही तुमच्या ब्लाऊजला घोळ वगैरे येणार नाही. तर इथे बघा आता आपण गळा रुंदी घेऊया. तर इथे 2.25 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि पुढचा गळा इथे 5.5 इंच आहे, तर मी अर्धा इंच शिलाई मार्जिनचं प्लस केलं आणि 6 इंचावरती मार्किंग केलं आणि खालच्या साईडला गळा रुंदी मी 2.5 इंच घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे डीप घेऊ शकता, 3 इंच 2.75 इंच गळा रुंदी वाढवू शकता. आणि या पद्धतीने बॉक्स आखून गळ्याचा शेप मी इथे तुम्हाला देऊन दाखवते हातानेच. तर या पद्धतीने गोलाकार सुंदर असा शेप आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे कोपऱ्यातून अर्धा ते पाऊण इंचावरती. तर इथे बघा आता आपण योगपट्टीसाठी मार्किंग करून घेऊया. तर इथे मी 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं या साईडला आणि या साईडला पण 2.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता ही सरळ रेषा आपण आखून घेऊया 2.5 इंचाची, या पद्धतीने बघू शकता.
इथे आता आपण 0.75 ते 1 इंचावरती योगपट्टीचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर मी 1 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि असा योगपट्टीचा सुंदर असा शेप देऊन घेतलेला आहे. आणि इथे साईड पार्टच्या इथे बघू शकता अर्धा इंच वरती मी हा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे आणि इथे थोडंसं 0.25 इंच खाली घेतलेला आहे, म्हणजे आपल्या योगपट्टी आहे ती अजिबात छातीवरती चढत नाही असा गोलाकार जर शेप दिला आपण तर. तर इथे आता कटोरीचं माप टाकायचं आहे. तुमच्या ब्लाऊजवरती जेवढं माप आलेलं आहे ते परफेक्ट असं मोजून घ्यायचं आहे. तर माझ्या ब्लाऊजवरती येत होतं मापाला आलेल्या 4.75 इंच, तर मी इथे ते मार्किंग करून घेतलं. तर इथे पण मी परत एकदा लिहून घेते, 4.75 इंच आपण कटोरीचा पॉईंट घेतलेला आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचं छातीमध्ये हा पॉईंट आहे तो 4.5 इंच, 5.25 इंच या पद्धतीने येऊ शकतो. तर इथे बघा आता ही अंदाजे मी रेषा आहे ती आखून घेतलेली आहे कटोरीचा शेप येण्यासाठी. तर तो कटोरीचा आकार बघा आता किती सुंदर येतो आपला. तर इथे गळ्याच्या साईडला 0.75 इंचावरती मी मार्किंग केलं आणि या साईडला मुंड्यातून 2.5 इंचावरती आपण सर्व साईजसाठीच मार्किंग करत असतो, ते पण मी करून घेतलं. तर आता कटोरीचा आकार आपल्याला किती सोप्या पद्धतीने देता येतो बघू शकता अशी अंदाजे रेषा आखल्यामुळे. तर हा 2.5 इंचाचा पॉईंट 0.75 इंचाचा पॉईंट जोडत आपण सिंपल हा कटोरीचा शेप आहे तो त्या रेषेमध्ये मिक्स करून द्यायचा आहे. तर बघा एकदम प्रॉपर आपला कटोरीचा शेप आलेला आहे आणि कटोरीचा शेप आपला इथे कुठेही वाढीव झालेला नाही. खालच्या साईडला हा आकार देताना katori बऱ्याच वेळा वाढीव होते. तर इथे बघा आपला फ्रंट पार्ट ऑलमोस्ट इथे मार्किंग करून झालेला आहे आणि बॅक पार्ट पण मार्किंग करून झालेला आहे. त्या अगोदर आता आपण बॅक पार्टचा मुंडा आहे तो कट करून घेऊया सोबतच, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचा. आणि इथे आता आपण बॅक पार्ट बाजूला काढून घेऊया. अगोदर इथे गळ्याच्या इथे कट्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे पाठीमागच्या साईडला ऑटोमॅटिक आपलं ते मार्किंग होऊन जाईल. आणि फिटिंगच्या इथे पण मी कट्स मारला. बॅक पार्टचा आपण नंतर ड्राफ्टिंग बघूया, ते अगदी सोपं असतं. अगोदर फ्रंट पार्टचा आपण कटिंग कसं करायचं ते बघूया सर्व पार्ट. तर इथे फ्रंट पार्टमध्ये योगपट्टी मी अगोदर कट करून घेतली. नंतर हा पाठीमागचा मुंडा आहे तो फ्रंट पार्टमधून या पद्धतीने मी व्यवस्थित कट करून घेतला. आता गळ्याचा शेप आहे तो सुंदर असा आपण कट करून घेऊया. इथे कटोरीचा शेप बघू शकता किती सुंदर आलेला आहे आपला. बऱ्याच मैत्रिणींना कटोरीचा आकार व्यवस्थित देता येत नाही, त्यांच्यासाठी ही अगदी सिक्रेट आणि सोपी पद्धत आहे. तर साईड पार्टमध्ये आता कुठलाच बदल आपण करत नाही, जसा आहे तसा अस्तरवरती ठेवायचा आणि तो कट करून घ्यायचा असतो. बदल फक्त योगपट्टीमध्ये आणि इथे आपल्याला katori वाढीव कशी काढायची त्याच्यामध्ये असतो. तर योगपट्टीमध्ये इथे बघा अर्धा इंच खालच्या साईडला योगपट्टी आपल्याला वाढवून घ्यायची असते आणि ज्यांना जास्त शिलाई मार्जिन दाबायची सवय असते त्यांनी 1 इंच घेतलं तरी चालेल. इथे बघू शकता. आणि इथे पुढच्या साईडला मी 0.25 इंच क्रॉसमध्ये अशी योगपट्टी कट करून घेतलेली आहे. फक्त एवढाच बदल योगपट्टीमध्ये करायचा आहे अस्तरवरती.
ठेवल्यानंतर. आता आपण ही katori वाढवताना काय बदल करायचे ते बघूया. तर इथे या पद्धतीने मी अर्धा इंचावरती मार्किंग करून katori मध्यावरती फोल्ड करून घेतली आणि असा कटोरीचा परत एकदा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे, बघू शकता. कारण की आपण इथे बघू शकता योगपट्टीचा शेप असाच गोलाकार दिलेला होता, त्याच्यामुळे हे एक्स्ट्राचा आपण हे याच्यामधून काढायचं आहे कटोरीमधून. आता katori वाढवायची पद्धत किती सोपी आहे इथे बघा. katori आपण 1.25 इंचाने वाढवणार आहोत ही, त्याच्यामुळे 1.25 इंचाची सरळ रेषा पुढे आपण आखून घ्यायची आहे. अगोदर 1.25 इंचाचं मी मार्किंग केलं आणि 1.25 इंचाची सरळ रेषा आहे ते आता पुढे आपण आखून घेऊया. मैत्रिणींनो, तब्येत ठीक नसल्यामुळे थोडंसं व्हिडिओ टाकण्यासाठी प्रॉब्लेम येत होता. तर आजपासून तुम्हाला डेली तुमच्या आवडीनुसार तुमच्या कमेंटवरती मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आता बघू शकता ते रेषेच्या पुढे मी katori जशी आहे तशी ठेवून मी ॲज it is ती katori मार्किंग करून घेतली. आणि आता इथे बघा 1.25 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. 1.25 इंचाने आपण katori वाढवणार आहोत. तर इथे या साईडला पण 1.25 इंच आपलं ऑटोमॅटिक आलेला आहे. तर इथे 0.25 इंचाने आपण katori वाढवणार आहोत गळ्याच्या साईडने आणि इथे अर्धा इंचाने वाढवणार आहोत. तर इथे मी लिहून घेतलं, बघू शकता. आता हे सर्व पॉईंट आपण जोडून घेऊया. तर इथे 4.25 इंच अंतर आलेलं आहे, तर इथे पण तेवढंच आलेलं आहे का बघायचं आणि त्याची रेषा आहे ते आखून घेऊया. तर इथे अर्धा इंचाचा पॉईंट आणि इथला 1.25 इंचाचा पॉईंट सिंपल आपल्याला आता तो जॉईंट करून घ्यायचा आहे, बघू शकता. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित आपला प्रॉपर शेप येतो, बघू शकता. तर आता हा पॉईंट आणि इथला पॉईंट मोजायचा आहे, तर तो येत आहे 7.5 इंच. तर तसा स्टेप फोल्ड करायचा आणि तिथे एक मार्किंग करून घ्यायचं आणि खाली आता आपण 1.5 इंचाचा हा टक्स द्यायचा आहे, याने आपली katori चपटी होत नाही, एकदम परफेक्ट बसते. तर आता हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घेऊया. आता katori वाढवायची पण ही माझी अगदी सोपी पद्धत आहे आणि एवढ्या आतमध्ये जाऊन तुम्हाला कोणीच सांगणार नाही मैत्रिणींनो, एकदम परफेक्ट आपली katori ही घातल्यानंतर बसते. तर इथे मोजून घ्यायचं आहे दोन्ही साईडला अंतर बरोबर आलेलं आहे की नाही आपल्या एकसारखं. तर आता या दोन्ही रेषेचा मध्य करायचा आणि पाव पाव इंचावरती असं मार्किंग करून खालून असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा. म्हणजे काय होतं, आपली katori आहे ती एकदम प्रॉपर बसते, बिलकुल चपटी होत नाही आणि छातीवरतीही चढत नाही, बघू शकता. या पद्धतीने जर शेप दिला तर ही एक आपली अगदी सोपी पद्धत आहे. एवढी सोपी पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगणार नाही मैत्रिणींनो, एवढ्या डीपमध्ये जाऊन. तर इथे बघा हा कटोरीचा आपल्याला परफेक्ट असा आकार देऊन झालेला आहे आणि वाढवून पण झालेली आहे अगदी सोप्या पद्धतीने. आणि याच्यात काही समजलं नसेल तुम्हाला katori वाढवण्यामध्ये तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला. तर इथे बघा आता ही katori आपली परफेक्ट अशी वाढवून झालेली आहे. तर आता उभा टक्स आणि आडवा टक्स किती द्यायचा हे प्रॉपर बघूया आपण. तर इथे katori अशी मधोमध फोल्ड करायची.
आडवा टक्स तुम्ही 1.25 इंच ते 1.5 इंच देऊ शकता. नंतर तुम्ही चेक करायचं आहे katori आपली बरोबर 4.75 इंच येत आहे की नाही या मापानुसार. आणि नंतर 2.5 इंचावरती मी हा उभा टक्स दिलेला आहे, बघू शकता. अशी मध्यावरती फोल्ड करायचा तो टक्स आणि नंतर आपल्या कटोरीचा पफ बघू शकता तुम्ही, टक्स फोल्ड केल्यानंतर एकदम सुंदर आलेला आहे. आणि ते साईड पार्टला पण मी तुम्हाला katori लावून दाखवते, एकदम परफेक्ट आपली katori बसते, बघू शकता या पद्धतीने. तर अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो katori वाढवायची आणि katoriblouse कटिंगची. तर इथे अर्धा इंच एक्स्ट्रा यायला हवी आपली साईड पार्टपेक्षा katori, म्हणजे आपली katori घातल्यानंतर परफेक्ट बसते, कुठेही कमी पडत नाही. तर इथे बघा ह्या गोलाकार शेप आपण जो दिलेला आहे योगपट्टीला, तो याच्यावरती आपण कटोरीवरती जर जॉईंट केला तर एकदम सुंदर हा पफ येतो आणि katori आपली बिलकुल चपटी होत नाही. आणि या साईडला कमरेचं फिटिंग पण सुंदर बसतं योगपट्टी आपली पाव इंच आपण कमी केल्यामुळे. तर या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही कटोरीच्या बाबतीत लक्षात ठेवल्या तर katoriblouse तुमचा अगदी प्रोफेशनल पद्धतीने स्टिच करून तयार होणार आहे मैत्रिणींनो. क्लासमध्ये पण तुम्हाला एवढं कोणी डिटेल्स सांगत बसणार नाही, एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर इथे बघा आता बॅक पार्टचा आपण कटिंग करून घेऊया. तर 2.25 इंच आपण गळा रुंदी घेतलेली होती आणि खालच्या साईडला मी इथे 3 इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. आणि आता हा गोलाकार वस्तूच्या सहाय्याने सिंपल आपण हा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि ते शोल्डरच्या मधोमध एक मार्किंग करायचं आणि खालच्या साईडला एक मार्किंग करायचं टक्ससाठी पाठीमागच्या, म्हणजे बरोबर मधोमध आपला हा टक्स येतो. बऱ्याच मैत्रिणींचा हा टक्स पण चुकतो टक्स देताना ब्लाऊज शिवताना, तर त्यांच्यासाठी ही सिक्रेट टिप्स आहे. आणि ते शोल्डर शिलाई मार्जिनच्या इथे अर्धा इंचावरती अशी मार्किंग करून क्रॉस लाईन आखून घ्यायची. आणि काय होतं आपलं कमरेचं फिटिंग एकदम प्रॉपर बसतं आणि फिटिंग केल्यानंतर तो साईड पार्ट आहे तो आपला शिलाई मार्जिनचा बाहेर येत नाही, त्याच्यामुळे हे आपल्याला अर्धा इंचाचं क्रॉस लाईन आखून घ्यायची असते. तर इथे बघा गळ्याचा आकार मी कट करून घेतला. तर इथे मी तुम्हाला दाखवते हा टक्स दिल्यानंतर आपला पाठीचा भाग आहे तो एकदम सरळ येतो, कुठेही तिरका होत नाही, एकदम प्रॉपर बसतं फिटिंग. तर मैत्रिणींनो आज मी तुम्हाला 34 साईजचं अगदी सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग सांगितलेलं आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला बाही कटिंग सांगितलेलं नाहीये, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये बाहीचं कटिंग सांगत बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो. तर इथे बघा माझी बाही कटिंगची सोपी पद्धत आहे. साईड पार्टचा तिरका मुंडा मोजायचा आहे फ्रंट पार्टचा आणि त्याच्यात 1.5 इंच प्लस करून सिंपल बाहीचं कटिंग तुम्हाला करायचं आहे आणि त्याची बाहीची घडी पण भेटणार आहे. बाहीचा व्हिडिओ नक्की बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा बाहीचा व्हिडिओ बघितला की तुम्ही बाहीचं परफेक्ट कटिंग डोळे झाकून करणार आहात. तर मैत्रिणींनो आज मी 34 साईजचं तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कटिंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे एका ताईच्या कमेंटवरती. तुम्हाला पण अजून कोणतं कटिंग हवं असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला आणि व्हिडिओला लाईक करा न विसरता आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.